राज्यातल्या वीरशैव समाजाच्या शिवा या संघटनेच्या वतीनं नुकतंच मुंबईत विधानभवनावर धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. वीरशैव समाजांतर्गत विविध जाती उपजातींचा समावेश असून त्यांना योग्य त्या आरक्षणाचे फायदे द्यावेत, तसंच समाजाच्या विकासाकरता विशेष आर्थिक तरतुदी कराव्यात अशा त्यांच्या विविध मागण्या होत्या.
राज्यात वीरशैव समाजाच्या लोकांचं प्रमाण लक्षणीय आहे. वीरशैव किंवा लिंगायत म्हणजे शंकराचे उपासक असलेल्या या समाजाचे लोक विविध व्यवसायात आढळतात. मात्र शेतकरी आणि मजूर वर्गामध्ये या समाजाची 98% लोकसंख्या आहे. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या या समाजाच्या लोकांना स्वतःची ओळख मिळावी यासाठी शिवा अर्थात अखिल भारतीय वीरशैव संघटना कार्यरत आहे. गेल्या काही वर्षापासून न्याय मिळवण्यासाठी या संघटनेचे विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून या संघटनेनं मुंबईत नुकताच एक धडक मोर्चा आयोजित केला होता. लिंगायत समाजाच्या विविध जाती उपजातींमध्ये विखुरलेल्या लोकांना आरक्षणाचे योग्य फायदे मिळावेत, या समाजाच्या विकासाकरता राज्य सरकारकडून योग्य ते प्रयत्न व्हावेत, आर्थिक तरतुदी व्हाव्यात अशा त्यांच्या मागण्या होत्या. आपल्या विविध मागण्यांचं निवेदन यावेळी संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये विविध नेत्यांनी मार्गदर्शन केलं. मात्र आपल्या काही मागण्या मंजूर होऊनही त्यांची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्याची खंत या समाजाच्या नेत्यांकडून व्यक्त होत आहे.
राज्यातल्या वीरशैव समाजाच्या विविध समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी शिवा संघटनेचे संस्थापक प्राध्यापक मनोहर धोंडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. धोंडेजी नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, जय शिवा.
10 कोटी लोकसंख्येचा महाराष्ट्र हा जर विचार केला तर या समाजाची व्याप्ती महाराष्ट्रातली किती सांगता येईल आजच्या घटकेला?
महाराष्ट्रामध्ये आपण लोकसंख्येचा जर विचार केला तर 10 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायत समाजाच्या अंतर्गत असलेल्या सर्व जाती आणि उपजाती यांची एकत्रित लोकसंख्या जर काढली तर साधारण सुमारे 85 लाख लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायत समाजाची आहे. म्हणजे पर्यायानं 10 कोटीच्या महाराष्ट्रात 9% लोकसंख्या ही वीरशैव लिंगायत समाजाची आहे. आणि व्याप्ती आपण म्हणालात, या वीरशैव लिंगायत समाजाची फार मोठी व्याप्ती आहे. या संस्कृतीला फार मोठा वारसा, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा प्रकारचा वारसा लाभलेला आहे. मी इतिहासाकडे आपल्याला घेऊन जाईल. वीरशैव लिंगायतांची संस्कृती ही अतिप्राचीन संस्कृती आहे, ज्यामध्ये इसवी सन पूर्व 5000 वर्षापूर्वी मोहनजोदडो आणि हडप्पामध्ये ज्या उत्खननामध्ये आपल्याला जी संस्कृती सापडली ती सुद्धा शिवसंस्कृती आहे. आणि म्हणून शिवसंस्कृतीचा वारसा हा अत्यंत प्राचीन आहे, प्रगल्भ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. परंतु या संस्कृतीला मोठ्या प्रमाणावरती धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा असतानाही स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मात्र या समाजाकडे दुर्लक्ष झालं आणि असंघटित समाज असल्यामुळे या समाजाचे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले.
शिवा संघटना जी आहे तुमची, जिच्या मार्फत तुम्ही गेल्या परवा दिवशीच मोर्चा काढला, धडक मोर्चा, नेमकी ही संघटना या समाजासाठी काय काम करते?
विजयराव, आपण खूप चांगला प्रश्न विचारला. मी आत्ताच म्हणालो की महाराष्ट्रातल्या 85 लाख वीरशैव लिंगायत समाजाची संख्या असूनही हा समाज विखुरलेला आहे, असंघटित आहे आणि म्हणून या समाजाकडे दुर्लक्ष झालं आणि म्हणून कुठंतरी या समाजाला सर्व जाती उपजातीच्या बाहेर काढून संस्कृतीच्या आणि धर्माच्या अधिष्ठानावर संघटित करावं या भूमिकेतून, या भावनेने 28 जानेवारी 1996ला शिवा संघटनेची स्थापना झाली. ही संपूर्णपणे शिवा संघटना महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक किंवा आर्थिक, शैक्षणिक विकासाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन या समाजाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी, समाजाला स्वाभिमानानं जगण्याचा संदेश देऊन या महाराष्ट्रामधला आपणही एक मुख्य घटक आहोत याची जाणीव करून देत लोकशाहीतला स्वातंत्र्याचा आस्वाद घेण्यासाठी, आर्थिक विकासाकडे जाण्यासाठी न्याय प्रश्न शासनाकडे मांडून या समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न गेली 14 वर्ष शिवा संघटना महाराष्ट्रामध्ये करते आहे.
मगाशी उल्लेख झाला आपल्या बातमीमध्ये, कोणकोणत्या जाती, पोटजाती या सगळ्या तुमच्या वीरशैव लिंगायत या समाजामध्ये येतात?
मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, वीरशैव किंवा लिंगायत ही दोन शब्द जरी असले तरी ही समानार्थी शब्द आहेत. या दोन्हीचाही अर्थ सारखा आहे. आणि त्या पुढे जाऊन वीरशैव किंवा लिंगायत ही एक जात नाही, तर ती एक संस्कृती आहे, ज्या संस्कृतीमध्ये जातीच्या पलीकडं एक व्यापक विचारसरणी आहे. आणि म्हणून पर्यायानं अलीकडच्या काळामध्ये वीरशैव लिंगायतांच्या मध्ये जाती आणि उपजाती निर्माण झाल्या त्या व्यवसायावरून. आणि म्हणून जो हृदयावर शिवलिंग धारण करतो, कपाळावर भस्म लावतो आणि भगवान शंकराला दैवत मानतो, त्यांची जात या संस्कृतीमध्ये विचारली जात नाही. परंतु मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे अलीकडच्या काळामध्ये व्यवसायावरून जाती निर्माण झाल्या आणि मग त्या जाती उदाहरणादाखल आपल्याला द्यायच्या असतील तर मग वीरशैव लिंगायतांच्या मधल्या जाती जसं लिंगायत वाणी आहे, लिंगायत पंचम, जंगम, लिंगायत सुतार, लिंगायत पांचाळ, लिंगायत माळी, लिंगायत तेली, लिंगायत तांबोळी, लिंगायत कोष्टी, लिंगायत मांग, लिंगायत ढोर, लिंगायत ककय्या.
हा जो विविध जातींच्या तुम्ही व्यवसायावरून म्हणा किंवा कुठल्या अन्य कारणावरून ह्या जो जातींमध्ये विभागला गेलेला समाज आहे, त्याला आजच्या घटकेला 21व्या शतकामध्ये कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय?
प्रचंड मोठ्या समस्यांची श्रृंखला स्वातंत्र्योत्तर काळामध्ये महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायतांच्या समोर आहेत. त्याचं कारण हे आहे की हा समाज असंघटित होता. 1996च्या पूर्वी हा समाज असंघटित असल्यामुळं प्रश्नच प्रश्न निर्माण झाले. मग त्यामध्ये आर्थिक प्रश्न आहेत, सामाजिक सुरक्षेचे प्रश्न आहेत, धार्मिक अधिष्ठानाचे प्रश्न आहेत, धार्मिक मठसंस्थान असतील आमचे, त्या मठांच्या मालमत्तेच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत. जो संस्कृतीचा वारसा लाभला असं मी म्हणालो. वीरशैव लिंगायतांच्या मध्ये उदाहरण मी आपल्याला देईल. जर एखादा वीरशैव शिवायक्य झाला तर त्यांना दफन करण्यासाठी स्मशानभूमी किंवा जागा लागते. तिथपासूनची समस्या या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जिवंतपणी तर लोकशाहीमध्ये या शासनाने काही देण्याचा विचार वीरशैव लिंगायतांना तर केला नाहीच नाही, परंतु शिवायक्य झाल्यानंतर, मयत झाल्याच्या नंतर सुद्धा गाडण्यासाठी, दफन करण्यासाठी लागणारी स्मशानभूमीची जागा ती सुद्धा देण्याचा विचार, जो मूलभूत हक्क आहे ती सुद्धा देण्याचा विचार या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये झाला नाही. आणि म्हणून प्रचंड मोठे प्रश्न. त्या प्रश्नाचं एक दुसरं उदाहरण मी आपल्याला देईन. खरं तर मागच्या काही काळामधल्या 10वी 12वी बोर्डाच्या गुणवत्ता याद्या आपण बघा किंवा विद्यापीठाच्या गुणवत्ता याद्या बघा, त्या गुणवत्तेच्या याद्यांमध्ये वीरशैव लिंगायतांची मुलं वरच्या पातळीवरती आहेत. म्हणजे वीरशैव लिंगायतांच्या मुलांकडे गुणवत्ता आहे, बुद्धिमत्ता आहे, क्षमता आहे, परंतु आम्हाला आरक्षण आणि सामाजिक संरक्षण नाही. आणि मग हे सर्व असताना सुद्धा कुठेही वीरशैव लिंगायतांचा मोठ्या पदावरचा अधिकारी हा दुर्मिळ असतो, अगदी दिसत नाही म्हटलं तर हरकत नाही.
परवा दिवशी जो धडक मोर्चा आपण काढला होता त्यातून काय निष्पन्न झालं असं सांगता येईल?
मी निष्पन्न म्हणणार नाही, परंतु ही एक संघर्षाची चळवळ गेली 14 वर्ष या वीरशैव लिंगायत समाजाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी शिवा संघटना या राज्यामध्ये चालवते आहे. आणि म्हणजे अनेक वेळेला मोर्चे, धरणे, रस्ता रोको आंदोलनं करण्यात आली. त्यातला एक भाग म्हणून कालच्या 5 एप्रिलला मुंबईच्या आझाद मैदानावरून विधान भवनावर धडक मोर्चाचं आयोजन होतं. मोर्चातल्या आमच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या त्याच्या 3 विभागण्या आपल्याला करता येतील. त्यातली पहिली मागणी होती की महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या अंतर्गत असणाऱ्या काही उपजाती, त्यामध्ये मग लिंगायत वाणी आणि लिंगायत या जातीसह उपजाती, उदाहरणार्थ लिंगायत पंचम असेल, लिंगायत पांचाळ असेल, लिंगायत कुंभार असेल किंवा लिंगायत सुतार असेल, लिंगायत कुल्लेकडगी असेल, या ज्या उपजाती आहेत त्या उपजातींचा OBC मध्ये समावेश करावा आणि त्यांच्यासाठी वेगळं 5% OBCचं आरक्षण द्यावं.
सरकारकडून आजवर काय काय तरतुदी केल्यात? हे सगळं आंदोलनाचा भाग झाला, पण आजवरचं काहीतरी सरकारकडून जी सोय झाली.
आणि मागच्या कालखंडामध्ये म्हणाल तर सन 2000 मध्ये शिवा संघटनेने मोठी आंदोलनं केली. त्यावेळेलाही आरक्षणाचे प्रश्न आम्ही मांडले, आमच्या धर्मक्षेत्राच्या तीर्थक्षेत्राच्या मागणीचे प्रश्न मांडले, त्याचबरोबर काय आरक्षणाच्या मुद्द्यावरचे प्रश्न मांडले. त्यामध्ये प्रामुख्यानं सन 2006 मध्ये लिंगायत तेली आणि लिंगायत माळी या दोन उपजाती ज्या मुख्य महाराष्ट्रामध्ये, लिंगायत गवळी हे जसं NT कॅटेगरीमध्ये मोडायला पाहिजे, गवळी म्हटलं की NT, परंतु लिंगायत गवळी म्हटलं की त्याला ओपनमध्ये जावं लागतं, किंवा कोष्टी म्हटलं की SBC, परंतु त्याला जर लिंगायत कोष्टी म्हटलं तर त्याला ओपनमध्ये जावं लागतं, किंवा वाणी म्हटलं की OBC, परंतु लिंगायत वाणी म्हटलं की त्याला ओपनमध्ये जावं लागतं. 25 जून 2008लाच हा शासनाने नवीन GR काढला, ज्यामध्ये काथारवाणी, कंठारवाणी, मिटकरीवाणी किंवा जुईवाणी, तुमचं वाणी या सर्व जातींचा समावेश OBC मध्ये त्या GR मधल्या अनुक्रमांक 190 वर केला आणि कंसात लिहिलं लिंगायत वाणी वगळून. काय पाप केलं लिंगायत वाण्यांनी? आणि मग याचा कुठेतरी संघर्ष केला पाहिजे, यांच्या विरोधामध्ये आपण उभा टाकलं पाहिजे. सामाजिक न्यायाची भावना घेऊन या महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायतांना न्याय हक्क मिळवून दिली पाहिजे. यासाठी शिवा संघटनेने अनेक वेळेला मोर्चे केले. त्यामध्ये कालचा मोर्चा हा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या लिंगायत वाणी आणि उपजातींना OBCचं वेगळं 5% आरक्षण आणि त्याचबरोबर उपजातींना त्या त्या प्रवर्गाचं आरक्षण, याचबरोबर आमच्या वीरशैव लिंगायताचं अत्यंत महत्त्वाचं श्रद्धेचं केंद्र बीड जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र कपिलधार आहे. ज्या कपिलधार क्षेत्राला शिवा संघटनेने तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवला, त्यानंतर पर्यटन क्षेत्राचा दर्जा मिळवला, परंतु आता आमची मागणी आहे की त्या पर्यटन क्षेत्राचा विकास करण्यासाठी 100 कोटीचं पॅकेज जाहीर करा. बीड जिल्हा कलेक्टरनी 31 कोटीचा प्रस्ताव पाठवला, परंतु तोही मंजूर झाला नाही. आणि म्हणून आपली मागणी होती की त्या क्षेत्राचा विकास करण्यासाठी विकास आराखडाचा 31 कोटीचा प्रस्ताव मंजूर करा, 100 कोटीचं पॅकेज द्या आणि आमच्या 8 मागण्या ज्या मंजूर केलेल्या आहेत, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ या समाजातल्या तरुणाच्या हाताला काम देण्यासाठी एक महामंडळ स्थापन करून ज्या 8 मागण्या मंजूर केल्या त्या मागण्यांची त्वरित अंमलबजावणी करा, यासाठी हा मोर्चा आपण काढला.
धोंडेजी, या माध्यम.